राजमाता मा जिजाऊचा जन्म माझ्या मतदारसंघामध्ये झाला आहे, ज्यांनी शूर छत्रपती राजांना त्या ठिकाणी शिकवण दिली आणि स्वराज्य घडवण्याचं एक मोठं बाळकडू त्या ठिकाणी राजमाता जिजाऊंनी दिलं अध्यक्ष महोदय. आणि त्यांचं जन्मगाव माझे माझ्या मतदारसंघात सिंदखेड राजा, तर त्या सिंदखेड राजात अत्यंत ऐतिहासिक असे बरेच स्थळं त्या ठिकाणी आहेत, पर्यटन स्थळं त्या ठिकाणी आहेत आणि ते निर्माण त्याला एक चालना दिली गेली पाहिजे, त्याचं स्वरूप मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी झालं पाहिजे. त्यामुळं अनेक पुरातत्व त्या ठिकाणी पर्यटन स्थळांना त्या ठिकाणी डेव्हलप करण्याचं काम आज या अर्थसंकल्पातून केलं गेलं अध्यक्ष महोदय. तर सिंदखेड राजाला भरीव तरतूद त्या माध्यमातून झाली पाहिजे पाहिजे अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो अध्यक्ष महोदय. माझ्या मतदारसंघातील सिंदखेड राजाला वेरूळ आणि अजिंठा जे पर्यटन स्थळ आहेत अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणून एक चांगला महामार्ग जर जोडता आला तर आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पर्यटन त्या ठिकाणी येण्यासाठी उत्सुक आहेत अध्यक्ष महोदय, तर त्यांना सोयीस्कर होईल अशी या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो अध्यक्ष महोदय. अशा माझ्या मागण्या या ठिकाणी आपण शासनाला त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगतो अध्यक्ष महोदय आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.